नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे भरत मुनेश्वर आणि आपण पाहत आहात vision maths physics channel.
विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन मधील त्रिकोणमिती या प्रकरणावरील बोर्ड प्रश्नपत्रिकेनुसार आपण प्रश्न अभ्यासत आहोत. आपण आज तीन गुणांच्या प्रश्नांचा विचार करणार आहोत. प्रश्न क्रमांक तीन ए आणि बी. तर त्रिकोणमिती या प्रकरणावरचे हे जे उदाहरण आपण यामध्ये समावेश केलेलं आहे आजच्या व्हिडिओमध्ये, हे सर्व महत्वाचे अतिसंभाव्य उदाहरण आहे. त्यामुळं सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा आणि या उदाहरणांचा सराव करा. मॅक्झिमम आपल्याला या प्रकरणावरील तीन गुणांच्या प्रश्नांचा सराव होऊन जाईल. ठीक आहे, तर सुरुवात करूया आपण. थीटाचे निरसन करा. मार्च तेवीस ला आलेला प्रश्न आहे हा. जर x बरोबर r cos theta आणि y बरोबर r sin theta असं दिलेलं आहे, आपण याच्यामध्ये काय करायचं, थीटाचे निरसन करण्यासाठी आपण याच्यामधून sin आणि cos यांच्या किमती काढूया. cos theta बरोबर काय होतं, cos theta बरोबर हे r इकडे जाईल, x भागिले r गुणिले इकडे गेल्यानं भागिले, आणि sin काय होतं, sin theta बरोबर काय होतं, y भागिले r. आता हे निरसन आपल्याला थीटाचं करायचंय, म्हणून sin theta वर्ग अधिक cos वर्ग थीटा बरोबर एक हे माहिती झालं निरसन. म्हणून आपण काय करू, या दोघांचा वर्ग करू आणि दोन्ही दोन्हीचाही वर्ग करू. वर्ग केल्याच्या नंतर वर्ग करून त्याची बेरीज करू. cos वर्ग थीटा बरोबर काय होईल, x वर्ग छेद r वर्ग, आणि sin वर्गचा काय होईल, sin वर्ग थीटा बरोबर आहे y वर्ग छेद काय होईल, r वर्ग. दोघांची बेरीज करा. sin वर्ग थीटा अधिक cos वर्ग थीटा बरोबर आहे x वर्ग छेद r वर्ग अधिक y वर्ग छेद r वर्ग. म्हणून sin वर्ग थीटा अधिक cos वर्ग थीटा बरोबर आहे हे r वर्ग एकच आणि x वर्ग अधिक y वर्ग. ठीक आहे, x वर्ग अधिक y वर्ग. sin वर्ग थीटा अधिक cos वर्ग थीटा बरोबर किती आहे, एक. म्हणून एक बरोबर आहे x वर्ग अधिक y वर्ग छेद r वर्ग. बघा आता या ठिकाणी आपल्याला थीटाचे निरसन झालेलं आहे. थीटा कुठेही दिसत नाही. थीटाचं निरसन म्हणजे थीटा कमी होणे, काढून टाकणे पाहिजेच याला. मग आपण असं लिहू शकतो, x वर्ग अधिक y वर्ग बरोबर आहे r वर्ग, याला गुणाकार करा हे r वर्ग. या ठिकाणी कुठेही तुम्हाला थीटा दिसत नाही. यानंतर बघा सिद्ध करा वर्गमुळात एक वजा साइन साइन थीटा छेद एक अधिक साइन थीटा बरोबर सेक थीटा वजा टॅन थीटा. याला आपण डावी बाजू घेऊ अगोदर. एल एच एस बरोबर आहे वर्गमुळात एक वजा साइन थिटा छेद एक अधिक साइन थिटा. आपण थोडा विचार केला तर याला एक वजा साइन थिटाने जर गुणाकार केला अंशाला छेदाला तर आपले बऱ्याचशा उकल ह्या क्लिअर होतील. बरोबर आहे. दोन्ही बाजूला आपण काय करू, एक वजा साइन थिटा अंशाला एक वजा साइन थिटा न गुणू आणि छेदाला सुद्धा एक वजा साइन थिटा न गुणू. असं केल्यानं बघा काय होतं, वर्गमुळामध्ये एक वजा साइन थिटा एक वजा साइन थिटा त्याचा वर्ग होतो, एक वजा साइन थिटा त्याचा वर्ग, कारण दोनदा कंस आहे तोच रिपीट म्हणजे त्या कंसाचा वर्ग. आणि एका कंसात ए वजा बी दुसऱ्या कंसात ए अधिक बी म्हणजे ए वर्ग वजा बी वर्ग, म्हणजे आपल्याला एक चा वर्ग एक वजा साइन वर्ग थिटा म्हणता येतं. आणि हे आपल्याकडे सूत्र आहे, एक वजा साइन वर्ग थिटा म्हणजे काय, कॉस वर्ग थिटा. एक वजा साइन थिटा पूर्ण कंसाचा वर्ग आणि हे येईल कॉस वर्ग थिटा. आता दोन्ही हे वर्गमुळामध्ये वर्ग आहेत, वर्गमुळाच्या बाहेर येतात. हे एक वजा साइन थिटा कंसाचा वर्ग वर्गमुळामध्ये आहे तर वर्गमुळाच्या बाहेर गेल्यावर काय होईल, एक वजा साइन थिटा. कॉस वर्ग थिटा वर्गमुळात कॉस वर्ग थिटा म्हणजे कॉस थिटा. छेद सेपरेट करूया, एक छेद कॉस थिटा वजा साइन थिटा छेद कॉस थिटा. काय होतं, एक एक छेद कॉस थिटाला आपण काय म्हणतो, सेक थिटा. साइन थिटा भागिले कॉस थिटा म्हणजे टॅन थिटा. आणि हीच आहे आपली उजवी बाजू. बघा हे हा प्रश्न जुलै एकोणीस ला विचारलेला आहे. तर हे अतिशय सोपी सोडवण्याची पद्धत आहे. आपण हे पाहिलं तर सहज तुम्हाला सोडवता येईल, कुठलं कॅल्क्युलेशन नाही काय नाही काय नाही, सरळ सरळ आपलं हे उदाहरण सोडवता येईल, इतकं सोपं आहे. यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, सिद्ध करा सेक थिटा अधिक टॅन थिटा बरोबर आहे कॉस थिटा छेद एक वजा साइन थिटा. आपण कोणतीही बाजू घेऊन हे सोडू शकतो, उजवी बाजू घेतली तरी चालतं, डावी बाजू घेतली तरी चालेल. आपण डावी बाजू घेऊया, एल एच एस बरोबर आहे सेक थिटा अधिक टॅन थिटा. याला साइन कॉस मध्ये आणा, पहिली पायरी साइन कॉस मध्ये आणायचं म्हणजे एक छेद याला काय म्हणता येतं कॉस थिटा. सेक थिटाचा साइन कॉस मधला फॉर्म्युला एक छेद कॉस थिटा. टॅन थिटाला सुद्धा साइन कॉस मध्ये आणा, साइन थिटा भागिले कॉस थिटा. छेद दोघांचाही सेम आहे, बेरीज करा कॉस थिटा एक अधिक साइन थिटा. आता आपल्याला जे सिद्ध करायचे त्याच्याकडे बघा, एक अधिक साइन थिटा तिथं तर कॉस थिटा होतो. मग आपण जर याला एक वजा साइन थिटा न गुणलं तर ए अधिक बी ए वजा बी म्हणजे काय होईल, ए वर्ग वजा बी वर्ग म्हणजे ए एक चा वर्ग वजा साइन वर्ग थिटा आणि एक वजा साइन वर्ग थिटाला कॉस वर्ग थिटा म्हणजे जवळपास आलेला आहे. म्हणून आपण काय करू, याला दोन्ही बाजूला अंशाला आणि छेदाला एक वजा साइन थिटा न गुणूया, एक वजा साइन थिटा.
अंशाला आणि छेदाला आपण काय केलं, एक वजा साइन थिटानं गुणलं. काय होईल, ए अधिक बी एका कंसात, ए वजा बी दुसऱ्या कंसात, ए वर्ग म्हणजे एक, साइन वर्ग बी वर्ग म्हणजे साइन वर्ग आणि छेद कॉस थिटा गुणिले एक वजा साइन थिटा. एक वजा साइन वर्ग थिटा म्हणजे काय आहे, कॉस वर्ग थिटा आणि हे आहे कॉस थिटा एक वजा साइन थिटा. बघा आपलं हे जे सिद्ध करायचं होते ते आलेलं आहे. एक कॉस थिटा वरच्या एका कॉस थिटाशी कटून गेलं, कॉस थिटा छेद एक वजा साइन थिटा आणि हीच आहे आपली उजवी बाजू आर एच एस. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा. टॅन थिटा बरोबर तीन छेद चार तर सेक थिटा व कॉस थिटा याच्या किमती काढण्यासाठी पुढील कृती पूर्ण करा. ही कृती पूर्ण करायची आपल्याला, त्यामुळे हे अतिशय सोपं असतं उदाहरण. एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर आहे सेक वर्ग थिटा, म्हणून या ठिकाणी टॅन वर्ग लिहा, सूत्र आहे. मग एक अधिक टॅन ची किंमत दिली तीन छेद चार, हे तीन छेद चार आहे, म्हणून सेक वर्ग थिटा बरोबर आता ह्याला काय करता येतं, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा असं होऊन जाईल. हे एक ला एक अधिक तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, सोळा अधिक एक म्हणजे सोळा आणि नऊ पंचवीस छेद किती येतं सोळा, हे पंचवीस छेद सोळा. बघा काय केलं मी, हे पुन्हा पहा, हे एक ला एक, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, याचा छेद काय नाही म्हणजे एक बरोबर सेक वर्ग थिटा आहे, याचा तिरपा गुणाकार सोळा एक सोळा, नऊ अधिक नऊ एक नऊ, सोळा अधिक नऊ म्हणजे पंचवीस, सोळा गुणिले एक म्हणजे सोळा. आता काय करायचं आपल्याला पुढे, याचा वर्ग, याचं वर्गमूळ घ्यायचं, याचं पंचवीस छेद सोळा दोन्ही बाजूचं वर्गमूळ, सेक वर्ग थिटाचं वर्गमूळ सेक थिटा पंचवीसचं पाच आणि सोळाचं किती आहे चार, दोन्ही बाजूंचे वर्गमूळ घेऊ. आता कॉस थिटा म्हणजे तुम्हाला माहिती आहे, कॉस थिटा म्हणजे एक छेद सेक थिटा. मग कॉस थिटा बरोबर एक छेद सेक थिटाची किंमत माहिती आहे पाच छेद चार, याला भागिल्याचं भागिले वर्गीने आलं गुणिले होतं म्हणजे किती आलं चार छेद पाच, ही झाली याची किंमत. अशा पद्धतीचे हे अतिशय सोपं उदाहरण, दोन्ही सोपे उदाहरण आहेत, आपल्याला पाहिल्याबरोबर नंतर सहज सोडवता येतात. यानंतरचे उदाहरण पहा, टॅन ए छेद एक अधिक टॅन वर्ग ए बरोबर कंसाचा वर्ग अधिक कॉट ए छेद एक अधिक कॉट वर्ग ए कंसाचा वर्ग बरोबर साइन ए गुणिले कॉस ए. हे आपल्याला सिद्ध करायचं, ही बाजू बरोबर ही बाजू.
तर आपण याला सोडवतो, डावी बाजू घेतो आणि डावी बाजू घेतल्याच्या नंतर बऱ्याच जणांना असं वाटतं त्रिकोणमिती म्हणलं की सर्व मुलं अगोदरच अवघड आहे असं वाटतं त्यांना, पण आपण जर व्यवस्थित सोडत गेलो उदाहरण स्टेप बाय स्टेप तर आपल्याला हे पक्के गुण मिळण्याचं प्रकरण आहे आणि म्हणून याच्याकडे दुर्लक्ष करू नका. व्यवस्थित आपण जर याची स्टडी केली पूर्ण या चॅप्टरचं जर पूर्ण सराव आपल्याला करायचं असेल, पूर्णपणे प्रकरण बघायचं असेल तर प्लेलिस्ट मध्ये त्रिकोणमिती हे प्रकरण बघा, त्याचं एक फोल्डर आहे, त्याच्यामध्ये सगळे पूर्ण प्रकरणावरचे व्हिडिओ तयार केलेले आहेत. आपण ते जर पाहिले तर या प्रकरणाची पूर्णपणे तयारी इंट्रोडक्शन पासून सर्व टोटल संकीर्ण प्रश्न संग्रहापर्यंतची तयारी होऊन जाते आणि मग नंतर हे परीक्षेच्या दृष्टिकोनातून उदाहरण बघा, तुम्हाला कुठल्याही प्रकारची समस्या राहणार नाही एवढी गॅरंटी आहे. ठीक आहे, चला ही आपण डावी बाजू घेऊ. एल एच एस बरोबर आहे टॅन ए छेद एक अधिक टॅन वर्ग ए कंसाचा वर्ग अधिक कॉट ए छेद एक अधिक कॉट वर्ग ए कंसाचा वर्ग. ही आपण घेतली डावी बाजू, बरोबर आहे. याला काय करता येतं, हे टॅन ए ला टॅन ए हे एक सूत्रच आहे बघा. एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर आहे सेक वर्ग थिटा, एक अधिक कॉट वर्ग, हे हे दोन्ही सूत्र आहेत, हे दोन्ही सूत्र आपण यामध्ये ठेवा. टॅन ए आणि इथं काय लिहिता येते तुम्हाला, एक अधिक टॅन वर्ग थिटा म्हणजे काय, सेक वर्ग थिटा, सेक वर्ग थिटा म्हणजे या ठिकाणी थिटा नाही, इथं काय आहे ए, पण त्याचा वर्ग आहे हे वर्ग. तसंच कॉट ए छेद एक अधिक कॉट वर्ग थिटा बरोबर आहे कोसेक वर्ग थिटा, म्हणून या ठिकाणी कोसेक वर्ग लिहा, कोसेक वर्ग ए आणि हे पूर्ण कंसाचा वर्ग, वर्गचा वर्ग चौथा घात, वर्गचा वर्ग चौथा घात, ए चा एम घातचा एन घात बरोबर आहे एम गुणिले एन, म्हणून टॅन ए ला टॅन ए छेद काय होईल, सेकचा चौथा घात ए अधिक कॉट ला कॉट ए जशाला तसं कोसेक वर्ग म्हणजे कोसेकचा चौथा घात ए. आता आपल्याला माहित आहे एक छेद सेक म्हणजे काय आणि एक छेद कॉस म्हणजे काय, कोसेक म्हणजे काय, एक छेद कोसेक म्हणजे साइन आणि एक छेद सेक म्हणजे कॉस, म्हणून आपण त्याच पद्धतीने लिहूया टॅन ए ला टॅन ए गुणिले एक छेद सेक म्हणजेच कोण, एक छेद सेक म्हणजे कोण, कॉस, पण त्याचा चौथा घात म्हणजे याचाही चौथा घात अधिक इथं कॉट ला कॉट एक छेद कोसेक म्हणजे साइन, पण याचा चौथा घात म्हणून साइनचा सुद्धा चौथा घात. आता ह्याच्यामध्ये साइन आणि हे कॉट आणि साइनला टॅनला साइन कॉस मध्ये आणा, साइन ए भागिले कॉस ए गुणिले कॉसचा चौथा घात ए अधिक कॉट म्हणजे कॉस ए भागिले साइन ए गुणिले साइनचा चौथा घात ए. आता एक कॉस ए इथल्या एका कॉस शी कटलं, एक साइन ए इथल्या एका साइन शी कटलं, काय राहिले बघा, साइन ए गुणिले कॉस क्यूब ए अधिक cos A into sine cube A. आता असं ओव्हर बघलं आपण तर तुम्हाला दोन्हीकडे साइन आणि कॉस दिसायले दोन्ही याच्यामध्ये टर्म मध्ये, म्हणून आपण साइन ए आणि कॉस ए ला कॉमन घेऊ. साइन ए आणि कॉस ए जर कॉमन घेतलं तर शिल्लक काय राहतं बघा, साइन ए गेलं बाहेर, या कॉस क्यूब पैकी एक कॉस गेलं, एकच कॉस, दोन कॉस स्क्वेअर राहतं म्हणजे कॉस स्क्वेअर ए राहतं. त्यानंतर कॉस ए बाहेर गेलं, साइन क्यूब म्हणजे एक गेलं, त्याच्यानंतर किती राहतं साइन वर्ग ए. आणि हे सूत्र आहे साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक, याची किंमत एक येते. साइन ए गुणिले कॉस ए गुणिले एक म्हणजेच साइन ए गुणिले कॉस ए, आणि हीच आहे आपली उजवी बाजू आर एच एस. ठीक आहे, तर आता नेक्स्ट बघा, दीपगृहात हे अत्यंत महत्वाचे बघा, बऱ्याच वेळेस हे परीक्षेला आलेलं आहे, येत राहील आणि येईल. दीपगृहावरून एका जहाजाकडे पाहताना साठ अंश मापाचा अवनत कोन होतो. जर वरून खाली बघू लागलो तर अवनत आणि खालून वर बघलो तर उन्नत कोन. तर हे अवनत कोन आहे. जर दीपगृहाची उंची नव्वद मीटर असेल तर ते जहाज दीपगृहापासून किती अंतरावर? आपण ही फिगर काढू, अगोदर आकृती काढू. हे बघा, हे आहे आपलं दीपगृह. या दीपगृहापासून काही अंतरावर एक जहाज आहे. दीपगृहाची उंची दिली नव्वद मीटर आहे. किती अंतरावर जहाज आहे माहित नाही, इथे कुठंतरी जहाज आहे असं गृहीत धरा, इथं जहाज आहे. या दीपगृहावरून या जहाजाकडे पाहताना कितीचा कोन होतो? या क्षितिज समांतर रेषेशी कितीचा कोन होतो? साठ अंशाचा उन्नत कोन होतो. हे एबी दीपगृह आहे आणि सी या ठिकाणी ते जहाज आहे. तर तुम्हाला बीसी ची किंमत काढायची, समजा ती बीसी ची किंमत एक्स आहे, बरोबर, हे लिहावं लागेल. आता ह्या दोन रेषा समांतर असतात म्हणून आणि ही त्याची छेदिका आहे, म्हणून या कोनाला व्युत्क्रम म्हणतात. व्युत्क्रम कोन हा साठचा असेल तर हा सुद्धा साठचा, याप्रमाणे याला साठ अंश कोन घ्या. आता हे कोन पाहण्याची गरज नाही, एवढाच त्रिकोण बघा. या त्रिकोणामध्ये समोरील बाजू माहित आहे, लगतची बाजू माहित आहे, टॅनचं गुणोत्तर काढा, एक्स ची किंमत सहज मिळते. फक्त लिहा आता रेख एबी हे दीपग्रह असून बिंदू सी या ठिकाणी जहाज आहे. जहाजाचे अंतर जहाजाचे दीपगृहापासून दीपगृहापासूनचे अंतर बरोबर आहे बीसी, म्हणजे काय गृहीत धरलं आपण एक्स. आता त्रिकोण एबीसी मध्ये, या त्रिकोण एबीसी मध्ये टॅन साठ बरोबर सूत्र आहे आपल्याकडे, टॅन साठ समोरील बाजू भागिले लगतची बाजू. समोरील बाजू कोणती आहे एबी, लगतची बाजू कोणती आहे बीसी. याच्यात किमती ठेवा. टॅन साठ ची किंमत वर्गमुळात तीन बरोबर, एबी ची किंमत नव्वद आणि बीसी ची किंमत एक्स आपल्याला काढायची आहे. तिरपा गुणाकार करा किंवा एक्स ला इकडे आणा, याला इकडे न्या, म्हणजेच एक्स बरोबर काय होईल नव्वद भागिले वर्गमुळात तीन. आता अंशाला आणि छेदाला नऊ वर्गमुळात तीन गुणू, वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात तीन म्हणजे एक्स बरोबर आहे नव्वद गुणिले वर्गमुळात तीन छेद तीन, तीन त्रिक नऊ तीस, म्हणजेच एक्स बरोबर काय झालं मग तीस वर्गमुळात तीन. एक्स बरोबर आहे तीस ला तीस गुणिले वर्गमुळात तीन ची किंमत आपल्याला प्रोव्हाइडेड आहे वन पॉईंट सेवन थ्री, एक दशांश सात तीन, म्हणजे तीन न गुणाकार करू तीन त्रिक नऊ, त्याच्यानंतर सात त्रिक एकवीस आणि तीन एक तीन दोन पाच आणि हे शून्य ला शून्य, दोन स्थलांतर दशांश, एकावन्न पॉईंट नऊ मीटर हे त्या जहाजाचं अंतर आहे दीपगृहापासून. म्हणून उत्तर लिहायला विसरू नका, कारण अर्धा मार्क असतो उत्तराला. म्हणून त्या जहाजाचे दीपगृहापासूनचे अंतर बरोबर आहे एकावन्न पॉईंट नऊ मीटर आहे. हे झालं याचं उत्तर. ठीक आहे, तर हे तीन गुणांचे प्रश्न होते. आपल्याला हे व्हिडिओ आवडले असतील, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला, हे उदाहरण समजले असतील, सोपे वाटत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.